अं, चालायची धमक असेल तर हा ट्रेक करता येईल तुम्हाला मित्रांनो. मी दाखवतो तुम्हाला की मी कसा आणि कुठनं आलेलो आहे. अं, अभि भाऊ इकडे घ्या. अं, समोरचा कडा दिसत असेल तुम्हाला, अं, त्या कड्याच्या बाजूने इकडे हे चालत आलेलं आहे. अं, या साईडला इकडून असं अं, हे चालत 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 समोरच्या बाजूला हा धबधबा दिसतोय. अं, इकडे हा धबधबा दिसतोय. या धबधब्यापर्यंत चालत आलोय आम्ही आणि तिथून तो चालत आल्यानंतर इकडं फिरून आणि इकडच्या बाजूने इथं आलेलो आहे. म्हणजे मधली जी दरी आहे ती पूर्ण आम्ही क्रॉस करून इकडे आलेलो आहे. आणि अजून पण आपल्याला पुढच्या बाजूला, अं, इकडच्या बाजूला या साईडला जायचंय. इथं जाऊन आणि तो समोरचा धबधबा एक्सप्लोअर करायचा आणि तो धबधबा एक्सप्लोअर करून आणि परत एवढंच फिरून जायचंय आपल्याला. एकदम मस्त टंका ट्रेक आहे हा, करा एकदा तुम्ही. चाल मित्रांनो, पाऊस पडताना वरून बघितलेला असेल तुम्ही, वरचा पाऊस बघितलेला असेल, पण इथं हा खालून पाऊस पडतोय. हा पाऊस पडण्याचं कारण काय असेल तर वरनं जी हवा येते ती खाली जाते कड्यामध्ये, म्हणजे डोंगराच्या खोलीमध्ये, आणि ती हवा वर वरच्या बाजूने वर येते. तर तो खालून जे वरचे थेंब खाली जात आहे ते थेंब वरच्या बाजूला परत येत आहे. अशा पद्धतीने हवा- उलटा पाऊस पडतोय, इथे मजा येते. हवेचा दाब खूप आहे. हवेचा दाब असल्या कारणाने इथे अं, जे रेकॉर्डिंगसाठी जी एक क्लिअरिटी पाहिजे ती मिळत नाही. पण खूप मस्त वातावरण आहे.